iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
वैजापूर तालुक्यात चोरीचे सत्र सुरू. शेतातील 25 केव्ही विद्युत डीपीची कॉपर चोरी, शेतकरी पाण्याअभावी अडचणीत. गोळवाडी येथील दिनांक 21 शुक्रवार रोजी रात्री गट क्रमांक 22 मधील शेतकरी सुनील रामनाथ पगार यांच्या शेतातील 25 केव्ही विद्युत डीपी मधील कॉपर चोरून नेल्याची घटना शुक्रवारी रात्री घडली. दिवसा 8 दिवस आणि रात्री 8 दिवस अशा फेरवार वीजपुरवठ्याची पद्धती असताना त्या रात्री वीजपुरवठा बंद होता. याच संधीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी डीपीचा खटका खाली पाडून त्यातील मौल्यवान कॉपर साहित्य चोरीस नेले. डीपी चोरी झाल्याने परिसरातील वीजपुरवठा विस्कळीत झाला असून शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले आहेत. वीजपुरवठा खंडित झाल्यामुळे मोटारी सुरू होत नसल्याने पाणी भरणे आणि पिकांना पाणी देणे अशक्य झाले आहे. सध्या रब्बी हंगाम सुरू असल्याने पिके पाण्याअभावी मरतानाची वेळ आल्याची भीती शेतकरी व्यक्त करीत आहेत. या प्रकारामुळे शेतकरी वर्गात संतापाची भावना असून वीज विभाग तसेच पोलीस प्रशासनाने तात्काळ तपास करून चोरट्यांना अटक करावी, अशी ग्रामस्थांनी प्रशासनाला मागणी होत आहे. परिसरात पुन्हा अशा घटना घडू नयेत म्हणून सुरक्षा व्यवस्था मजबूत करण्याचीही मागणी करण्यात येत आहे. इंडिया न्यूज 28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.